आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय तर NPER. कोणता फॉर्म्युला पाहतोय? NPER. कोणत्या फॉर्म्युलाचं नाव आहे तर NPER म्हणजे काय, तर नंबर ऑफ पिरियड दाखवणार आपल्याला किती महिने आहेत, बरोबर आहे ना. आता आपल्याला त्याच्यासाठी PMT function आला पाहिजे. आपण PMT function find केलं आहे याच्या आधी, बरोबर ना. PMT function पाहिलेलं आहे. समजा आपण 4 लाख लोन आहे आपलं, किती घेतोय ॲन्युअल इंटरेस्टने 10%ने घेतोय, किती महिन्यासाठी घेतो, सॉरी म्हणजे मंथली इंटरेस्ट किती येणार 0.83 माहिती, डिवाइड बाय 12 केलेला, 10% डिवाइड बाय 12 हा मंथली इंटरेस्ट झाला. आणि किती वर्षासाठी घेतो 5 वर्षे, म्हणजे टोटल NPR किती आले 60 झाले. पण समजा आपल्याला 60 माहीत नसेल, NPR किती आहे ते माहीत नसेल, बरोबर आहे. पण आपल्याला माहिती आहे की इन्स्टॉलमेंट आपण किती देतो दर महिन्याला इन्स्टॉलमेंट, तर त्याच्या बेसिसवर आपण टोटल नंबर ऑफ पिरियड काढू शकतो. काय काढू शकतो आपण? Total number of periods. मग कसे काढणार टोटल नंबर ऑफ पिरियड्स? तर आपल्याला पहिले मंथली इन्स्टॉलमेंट माहीत पाहिजे, मग PMT काढून घ्यायचं पहिलं, बरोबर ना. काय फाइंड करायचं आहे, हा जो डेटा दिला आहे याच्या मदतीने प्रथम हे PMT काढून घेतो आपण इथून, बरोबर. सध्या हे रेडमध्ये दाखवतोय, ते रेडमध्ये ठेवायचं, कारण का ते निगेटिव्ह अमाऊंट असणार ना, आपल्याकडून पैसे जाणार आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे NPR, बघा इथे दाखवते 60 म्हणून, ते कसं घेतलं NPR formula कसा गेला आहे, तर इक्वल टू NPER. काय टोटल काढतोय आपण, तर टोटल नंबर ऑफ पिरियड्स. काय फाइंड करतो, टोटल नंबर ऑफ पिरियड्स, बरोबर आहे. पण सर्वप्रथम आधी हे PMT काढून घ्यायचं, या डेटाच्या नुसार PMT काढायचे. काय लोन आपलं 4 लाख रुपये, मंथली इंटरेस्ट रेट किती आहे 0.83, आणखीन किती आहे 60 महिने. त्याच्यानुसार आपण हे पहिलं PMT काढून घेतलं आहे. आता अपोजिट जातोय पुन्हा, बरोबर. NPER लिहिलं फॉर्म्युला, पहिलं काय जातो रेट विचारतो, रेट किती घेणार आपण, तर मंथली रेट, इथे क्लिक करतोय, नंतर कॉमा देणार आहे, नंतर PMT काय घेणार, दर महिन्याला किती आहे PMT आपलं, म्हणजे किती इन्स्टॉलमेंट आहे, तर ही वाली इन्स्टॉलमेंट आहे, नंतर कॉमा देतोय. हॅलो, आता पुढे काय जातोय PV म्हणजे प्रेझेंट व्हॅल्यू. प्रेझेंट व्हॅल्यू काय आपली, ही वाली प्रेझेंट व्हॅल्यू दाखवतो इथून, नंतर पुन्हा कॉमा देतोय इथून, आणि फ्युचर व्हॅल्यू काय नाही दिले मग 0 घेतोय, बरोबर ना. आणखी पुढे काय जातोय, टाईप पण काय घेतोय, एंड ऑफ पिरियड, समजा आपण पैसे पेड करतो तर 0 घेतो इथून, करतो इथून, नंतर ब्रॅकेट ओपन करतोय, नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा आले 60. आता 60 काय आले, मंथ आलेत, बरोबर ना. आपण पहिले कन्सिडर केले होते, पण समजा माहीत नसेल तर आपण असे काढू शकतो. कळालं कसं काढलंय? NPER म्हणजे काय, तर टोटल नंबर ऑफ पिरियड्स, याला वर्षामध्ये कन्वर्ट करायचं आहे तर डिवाइड बाय 12 करायचं आहे, म्हणजे 5 इयर्स येणार ते. कळालं की समजा आपण जसे इथले 4 लाख घेतले होते, बरोबर ना, 4 लाख अमाऊंट घेतले, 0.83 म्हणजे 10% घेतले, इयरली 10%, असे किती वर्षासाठी घेतले, 5 वर्षासाठी घेतले, तर किती रुपये होतात महिन्याला, एवढं आपल्याला इन्स्टॉलमेंट पेड करतोय, बरोबर ना, समजतंय. पण जर का आपल्याला इन्स्टॉलमेंट किती पेड करायच्यात माहीत नसेल तर आपण NPER फॉर्म्युलाच्या मदतीने काढू शकतोय. कळालं? त्याच्यासाठी बाकीचा डेटा माहीत असणं गरजेचं आहे. कळालं काय फाइंड केलं आपण, NPER म्हणजे टोटल नंबर ऑफ पिरियड्स, समजते.